घेतलेली आहे. यामध्ये आपण वेलची पूड मिक्स केली आहे दोन चमचे आणि आता याच्यामध्ये मी गूळ घालून घेत आहे. तर गूळ आपण मिक्स करून घेऊया व्यवस्थित. अर्धा किलोला आपण दीड पाव असा गूळ घ्यायचा आहे. दीड गूळ पूर्ण मी असा बारीक करून घेतलाय, म्हणजे लाडवासाठी तो छान मिक्स झाला पाहिजे. जवळ जवळ व्यवस्थित हे करून आपल्याला छान हा गूळ असा गरम असतानाच मिक्स करून घ्या. जेव्हा आपण हे मुगाचं पीठ भाजून घेतो ना त्याच वेळेस हा गूळ असा छान मिक्स करून घ्या, म्हणजे असा ओलसरपणा आपल्या ह्या पिठाला येईल. गरम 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 असतानाच हे लाडू बांधायचे आहेत आपल्याला, म्हणजे पटपट वळले जातील ते. मस्त मिक्स करून घ्यायचे आपल्याला. अगदी दोन तीन महिने हे लाडू राहतात. छान एकदम पौष्टिक लाडू आहे. थोडंसं चवीपुरतं चिमूटभर मीठ घातलेले आहे याच्यात मी, अगदी चिमूटभर, कारण गोड लाडू आहे, पण कोणताही पदार्थ बिगर मिठाचा होऊ नये यासाठी आपण त्यामध्ये थोडंसं मीठ घातलेलं आहे. हे पाहू शकता किती छान स्ट्रक्चर झाले. असं लाडवासाठी व्हायला पाहिजे, म्हणजे लाडू आपले फटाफट बांधले जातील. मी काही ड्रायफ्रूट याच्यामध्ये असं मस्त मिक्स करून घेतले आणि काही असं थोडंसं डेकोरेशनसाठी ठेवले. तर आता मी याचे लाडू वळायला चालू करते. आपल्याला हवे त्या आकाराचे लाडू, आपल्याला एका टायमाला जेवढा लाडू संपवायचा आहे, मग छोटे मोठे तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे ते बांधू शकता. म्हणजे कसं छोटे बांधले ना तर वायाला जात नाही, एकाऐवजी दोन लाडू खाल्ले जातात. छोटी मुलं एक लाडू खातात, म्हणजे फुटला तर मग त्याचा भुगा होत नाही आणि लाडू वेस्टही जात नाही. तर असं मी छान ड्रायफ्रूटही असं त्याच्यावरती. हे लाडू थंड झाल्यावर चिपकले म्हणजे वळले जाणार नाही, त्यामुळे जितके गरम आहे तितके गरम गरम आपल्याला वळवायचे. आणि या आकाराचा मी वळवलाय लाडू. तर आता आपण ते ठेवून घेऊया. मी याच्यातच मिक्स करते, कारण आपल्याला पीठ थंड नाही होऊ द्यायचे म्हणून. तर आता फटाफट मी लाडू वळून घेत आहे. अगदी दोन हाताने लाडू वळवायचं काम चाललंय माझं, कारण मला पीठ थंड नाही होऊन द्यायचं ना त्यामुळे. आणि ही रेसिपी मी उद्या यूट्यूबला टाकणार आहे, त्यामुळे तुम्ही सविस्तर अगदी कसं स्टार्ट केली, कशी बनवली ती पाहू शकता, कारण खूप टेस्टी लाडू आहेत हे.
अगदी फटाफट. गरम असताना बांधले ना की मग लवकर वळले जातात लाडू, कारण तूप नंतर थंड होत जातं ना, मग लाडू बांधायला त्रास होतो. त्यापेक्षा जेवढं गरम असताना तुम्ही पटपट बांधले ना तर तुमची लाडूची रेसिपी अगदी पटकन होईल. म्हणून मी दोन दोन हातांचा वापर करून लाडू बांधते. मला प्रॅक्टिस आहे, तुम्हाला जमलं तर बांधा, नाही तर तुम्ही एकाच हाताने बांधा. खूप पौष्टिक असे लाडू आहेत हे. आपण नेहमी खारी खोबऱ्याचे लाडू पाहतो, गव्हाच्या पिठाचे लाडूची रेसिपी पाहतो, रव्याचे लाडू, डाळीचे लाडू, पण आज मी तुम्हाला अगदी आगळे वेगळे mugache ladu दाखवलेत. एकदम मूग तर किती पौष्टिक आहे आता तुम्हाला माहिती आहे. छान पीठ तयार झाले आपलं, मस्त मिक्सरवरच आपण वाटलंय हे, पण मस्त झालंय पीठ. संध्याकाळच्या वेळेस थोडंसं फ्री टाइम असतो म्हणून मी यावेळेस ही रेसिपी करायला घेतली, कारण दिवसभर आपलं बाकीचे कामं, जेवण असतं, हे कसं एक्स्ट्रा काम आहे आपल्या घरातलं, त्यामुळे आपण हे असं निवांत बनवून शनिवार रविवार सगळे घरात असतात, आपल्याला घरच्यांची हेल्प होते. मग तुमच्या घरी काय मला माहित नाही, पण माझ्या घरी मला माझे मिस्टर खरंच खूप हेल्प करतात. त्यांचा सपोर्ट असल्यामुळे मी हे सगळं करू शकते. पीठ थंड व्हायला लागलं ना की मग आपल्याला थोडासा जोर द्यायला लागतो लाडूवर असा, म्हणजे कशा नंतर ते फुटले नाही पाहिजे ना म्हणून. आणि जर तुम्हाला वाटलंच फार थंड झालंय माझं आता होत नाही, बांधत नाही, तर अशा वेळेस एक ट्रिक सांगते तुम्हाला काय करायचं ते. हेच जे पीठ आहे ते आपण मिक्सरच्या मोठ्या भांड्यात घालायचं आणि थोडंसं त्याला एक दोन फिरून घ्यायचं छान, म्हणजे तुपाचं परत घर्षण होऊन ते वितळलं जातं आणि मग परत लाडू बांधायला घ्यायचे. म्हणजे घाबरायचं काही कारण नाही की थंड झालं तर मग काय करायचं, त्याच्यावर पण आपल्याकडे काही ना काही तोडगा असतो, तर आपण तो करायचा. पण मग एवढे सगळे उद्योग करण्यापेक्षा फटाफट आपण जर वळायलाच घेतले तर काय हरकत आहे. गरम असताना पटकन बांधले की होऊन जातात मस्त आणि पॅक बांधले जातात लाडू, छान होतात एकदम. तुम्ही नक्की ही रेसिपी ट्राय करा. मी एकदम सविस्तर ही रेसिपी उद्या यूट्यूबला टाकणार आहे, तर तुम्ही नक्की पहा. खूप हेल्दी लाडू आहेत हे, कारण हल्ली या रेसिपी कुणी बनवत नाही म्हणून नव्याने असं काहीतरी घेऊन येते मी मस्त.
आपल्याकडे दिवाळीला वगैरे छान छान असे डाळीचे लाडू बनवतो, रव्याचे लाडू बनवतो, मग त्या रेसिपी सगळ्यांना माहीत असतात. पण mugache ladu म्हटलं का मग कोण करत नाही जास्त. सिद्धी, तुला वळायचेत का लाडू? मग इथं खुर्ची घे आणि बस ये. सिद्धीला पण लाडू वळायचे, तर पाहू आपण तिला येतात का वळता. खरं तर मग थोडंच पीठ आहे, अर्धा किलोचेच केलेत, मग उगाच हात भरतात म्हणून मग घेत नाही. पण तिला वाटतं मम्मीने काही केलं का मी पण हेल्प करावं म्हणून. तिला आवडतं जेवणामध्ये मदत करायला आणि याच्यातूनच मुलं शिकली जातात, त्यामुळे मग असं वाटतं जाऊ दे, करू दे. तर आता सिद्धी आपल्याला हेल्प करणार आहे. तर सिद्धीचा लाडू कसा होतोय तो मी तुम्हाला दाखवणारच आहे. प्लीज कमेंट करा, कोणी कोणी हे लाडू खाल्लेत सांगा मला. तू एकाच हाताने बांध ना बाळा, आणि ओला हात नको घेऊ, ओला हात नाही लावायचा याला. mugache ladu कोणी कोणी खाल्लेत, कोणाच्या घरी बनले जातात? ठीक आहे, तुमच्याकडे बनत नसतील त्यामुळे कोणी कमेंट करून सांगत नाही मला. पण लाईव्ह येऊन रेसिपी पाहताय त्याबद्दल खरंच धन्यवाद. असाच तुमचा सपोर्ट राहू द्या. तुम्ही येताय पाहताय म्हणून मलाही पहा असं दाखवायला छान वाटतं. आपण अशा छान छान रेसिपी घेऊन येणार आहोत. तुमच्याशी बोलता बोलता माझे बघा लाडू पण होत आलेत, अगदी थोडेसे राहिले, चार पाच लाडू अजून वळतील आणि मस्त लाडू झालेत आपले. असा त्याचा छान सुगंध येतोय. असा मूग भाजले ना की तुम्ही बघा भाजलेले मूग वगैरे आपण जेव्हा नवीन शेतात मूग येतात ना त्यावेळेस छान असे मूग भाजून खाल्ले जातात.
कसं करायचे?
बाळा त्याला असं दाबावं लागतं, प्रेस करावं लागतं जोरात, ताकद द्यायला लागते. आता थंड झाले ते बघ, असं असं मुटका झाला पाहिजे बघ, असं जोराने दाबायचं आहे. तर सिद्धीला लाडू जमत नाहीये, पण ती ट्राय करते, प्रयत्न करते ती.
आता अर्धा तर खालीच पडलंय.
जाऊ दे आता परत हे करून घे, तुला लगेच नाही जमणार हा लाडू, थोडासा हे असतो ना. आता फुकट हात भरवला सिद्धीने. सिद्धीला लाडू बांधता येत नाहीये कारण ते पीठ याच्यात हे कर व्यवस्थित
पण मी बांधणार आहे. आणि बांधणार आहे. मी बांधतेय.
बघा. आणि मी दोन दोन हाताने लाडू केलेत अगदी सहजपणे. आणि सिद्धी आमची ट्राय करते हा लाडू बांधायला. बघूया तिला होतोय का पीठ संपेपर्यंत.
हे पीठ माझ्या हातातच ठेव.
हा बघ, सिद्धीला पण बोलायचंय तुमच्याशी.
पण तुम्ही लोक बोलतच नाही आहेत. पाच लोक आहेत तरी नाही बोलत आहे.
तर खूप छान लाडू बनवून झाले मस्त एकदम.
एका हातात मला करू नको.
हे बघ, असा घ्यायचा, असा त्याला छान दोन्ही बोटाने असा मस्त घट्ट दाबून घ्यायचा त्याला.
पीठ माझं नुसतं फुटतं यार.
मग नाही होत, तू छोटी ना अजून.
थोडस करून थोडस करून मला
ठीक आहे, बघ असं घ्यायचा आणि असा छान दाबून त्याला हे करायचं. बघ, असं जितकं तू दाबशील ना त्याला छान की मग तो असं मिळून येईल मस्त. झाला. घे बांधून त्याला. फोडू नको हा, नाही तर फोडशील, मी केलेली मेहनत पण वायाला घालशील. तर अशा प्रकारे आपले मस्त जवळजवळ किती लाडू झाले सिद्धी, काउंटिंग करा, हात न लावता असे वरूनच सांग किती लाडू झाले आपल्या अर्धा किलो मध्ये. आपले लाडू बनवून झालेत, मी तुम्हाला मोजून दाखवले.
पण हे हे तुमच्या साईज नुसार होणार हा.
हा, तुम्हाला छोटे मोठे कसे करायचे ते तुमच्यावर डिपेंड आहे, तर तुम्ही त्यानुसार करू शकता. हात नको लावू बाळा, फुटले जातील. छान असे ठेव. हे बघ, मी असे करून ठेवते मस्त, आपल्याला दाखवायचेच ते. आता लास्ट एकच लाडू राहिलाय माझा. तर सिद्धी तुम्हाला मोजून दाखवत्या किती लाडू झाले ते. छान लाचचा लाडू म्हटलं ना तर ताट व्यवस्थित पुसून वगैरे घेतलं.
Twenty seven,
twenty seven आणि हा
twenty eight,
तर आपले अर्धा किलो मुगामध्ये ट्वेंटी एट म्हणजे अठ्ठावीस लाडू तयार झालेत. आणि मी आता तुम्हाला लाडूही दाखवते कसे झालेत ते. तर हे पाहू शकता किती छान लाडू झालेत आणि किती सुंदर रंग आलाय बघा.
twenty seven sorry पूर्ण ट्वेंटी सेवन.
ट्वेंटी सेवन लाडू तयार झालेत आपले. तर कोणाकोणाला हे लाडू आवडलेत नक्की कमेंट करून सांगा. आणि रेसिपी पाहायला आले त्याबद्दल खरंच मनातून खूप धन्यवाद. तर इथंच आपला आपण आपला लाईव्ह संपवतोय. धन्यवाद.